तरी मित्रमंडळी, अहो एक हिंदळा चालू आहे ना. तरी मित्रमंडळी, अठ गरमागरम जलेबी निघ राहिनी एकदम. आणि अंग पाकमा टाका राहिनी. आणि अंग हॉटेल गोडशेव वगैरे, जलेबी. जय दगा महाराज. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आजना व्हिडिओ धमाकेदार होणार, कारण की आम्ही जाई राहणार ठाणेपाडानी यात्रा. पण तेनी पहिला आम्हाला नंदुरबार जावाना कपडा लेवाला, तर कपडा बिपडा लेव आणि ठाणेपाडानी यात्रा बी करूस. तर दाजीन मै जावासाठी तर पहिलं कुतरमारे जाऊ आणि दाजीला भेटू. तर चला पटकन निघू बरं आता. तरी मित्रमंडळी, मै कुतरमारे पोचनाव आपला गावला. तर आमनी बाईशी घर पोचेलो हो. तर या देखा अठ काही सोया निवडी राहण्यात पोशा 5 रुपये रोजनी.
वाह!
तर नंदुरबार जावाना होता, पण दाजीना दुसरा काम निघी ग्या. तर आता मै डायरेक्ट जत्रा जाऊ ठाणेपाडानी. आता नंदुरबार कॅन्सल, तर तुम्हाला जत्रा बित्रा देखाडू.
अभी मजा आएगा ना भिडू.
तर चला कंटिन्यू व्हिडिओ देखा. तर आता निघू बरं. तरी मित्रमंडळी, पोची ग्याव जत्रा आणि आता आठली जत्राना सुरुवात. तर चला जत्रामा जाऊ आता. तर मित्रमंडळी, स्टार्टिंगलाच पाणीपुरी आणि ज्यूसना दुकान रसना. आणि चला आता डांगरापासून सुरुवात जत्रानी. तर अंग बटा लेडीज साहित्य लेवाला, या अंग खेळण्या लहान पोऱ्यासाठी. तर 150 मग दोन जोडी चप्पल, या कपडा. तर मित्रमंडळी, लामन एकच गल्ली, तर पक्की गर्दी, चालायला वाट नाही. तर हे गोंदी राहणार. तर संत दगा महाराजना मंदिर आहे मित्रमंडळी, तर येणी जत्रा. तर चला बरं, पाय बी पडले आता. जय दगा महाराज. तर मित्रमंडळी देखा, अठ मूर्ती बसाडेल मंदिरमा मस्त एकदम भारी. तर दगा महाराजना पाय बी पडले. तरी मित्रमंडळी, साईडला पिंड महादेवनी, तर आता पाय पडले वाटत. हर हर महादेव, जय शिवशंभू, बम भोले. तर अशा प्रकारे ठाण्यापाडान जत्रा आणि समोर मारुतीना मंदिर. तर हे देखा मित्रमंडळी, तर अंग फुल चष्मावाला. हे देखा जत्रा एकदम टाईट आणि अंग लेडीज साहित्य आणि समोर अननसवाला आणि ज्यूसना दुकान एकदम जोरमा चालू, थंडा. चला मित्रमंडळी, आता हिंदळाशीकडे जाऊ. ते शिवाय मजा नाही. हिंदळा देखाशिवाय आणि बसाशिवाय. तर थंडागार गोलावाला एकदम. तर अंग देखशान तर एकदम भारी या देख, छोटा छोटा कुत्रा.
आणि अंग हॉटेल, गोडशेव वगैरे, जलेबी. पुरी भूक लागली, पण जाता जाता काहीतरी खाणा पडेल. आणि अंग इळ्या पावशा, अंग खरी जत्रा मस्त देखाला, अंग हॉटेल. तरी मित्रमंडळी, अठ गरमागरम जलेबी निघ राहिनी एकदम. आणि अंग पाकमा टाका राहिनी, एकदम सुपर जलेबी, ताजी ताजी. आणि या लहान पोऱ्यासाठी मस्त खेळणे आहात भारी भारी. आणि आमनी ज्योती वहिनीसा घर अवठ. तरी मित्रमंडळी, हो आमना ज्योती वहिनीसा घर. आणि अजयनी बाई मस्त मंचुरियन बिंचुरियन ली गई.
समझ रहे हो? अभी मजा आएगा ना भिडू.
मंचुरियन खाता आहेत मजार. तर आता मी घर चालनाव. मित्रमंडळी, अठ मस्त मानवर काहीतरी फुल काढी राहणार, गोंदी राहणार. तर देखा मोरना पीस काढा मित्रांनी. तरी मित्रमंडळी, अठ इंदावत पण रिकामा जत, कुणी बशी नाही राहणार, कारण की ऊन पक्का, पत्रा गरम होई जाते करता. इंदा रिकामा जत, जबरदस्त ऊन आणि या रातला एकदम गर्दी राय. अठ खूप बसायला येता गाव म्हणा. हे देखा सध्या रिकामा जत. वनाव पण काही नाही अठ, सुनसान अठ, कमी पब्लिक. तरी मित्रमंडळी, अहो एक हिंदा चालू आहे ना, एक दोनच पालख्या साम बसेलत गरम ना ऊन ना, आणि मग रिकामा फिरायला राहणार एक शो म्हणून. तर खरा जट पका ऊन, तर ऊन मग थांबाव काय म्हणजे नाही, आता जत्रामच जाऊ. तर मित्रमंडळी, दाजी साऊ मला दाजीच लाग तो भेटना. तर साऊ, तुला पप्पा भेटना मला. आता खाऊ बिऊ येईन तो सका येऊस तर ना. मग सका येशील? सका. हा, तो सका येणार. तर चला बरं, आता काय तर थंड वगैरे ले जा आम्ही. अजय म्हणजे माना भासास होतो. तर चला आता जत्रा मग फिराव तुम्हाला रंग मजार गल्ली मग. अठ मस्त, अठ मस्त लेडीज बांगड्या वगैरे आहेत. अंग बडा बांगड्यावाला आहेत. अंग भांडा तर जास्त करी अंग बांगड्याच भर राहण्यात बाया. बांगड्याचाच बाजार अंग. अंग साखळी वगैरे. हे देखा, बठा लेडीज वस्तू अंग. अंग माणूस जास्त करी कुणी दिसाव नाही, लेडीज.
वाहिनी कोणी?
हं?
वाहिनी कोणी?
काय नाही नाही. मग एक तर आई, आई.
मानी ना.
तुझी ना बोलाय जाऊ माहिती काय तिने पैसे आणि आमने आशाबाई. तर जत्रा मा आमने आशाबाई भेटणी, तर तिला बोली बिली जाऊ, आता पुढे जाऊ. तरी मित्रमंडळी, अठ समोर तांबा पिते भांडात बठा. तर चला मित्रमंडळी, आता अठ मस्त थंडगार रस बीस पिले एक. एकदम भारी भारी खेळण्यात लहान पोरेसाला. अशा प्रकारे अठ ऊसाची रस पाडणा लावा सुपर. एकदम.
तर आता मस्त ग्लास बिलास भराय राहणार थंडा रसना. चला आता थंडागार मस्त रस. तरी मित्रमंडळी, आपली जत्रा बित्रा होई गई आणि आता ठाणे नवसरी मग उभा आहो. तर मै ज्योती वहिनीशी घर काही घ्याव नाही आणि लता बायाशी बी घर घ्याव नाही, तर त्या राग मानतील थोडा, पण जाऊ दे, टाईम बी नाही होता मला. आणि काही बिनकामना दुसरा सारा त्रास देवाना. हं, अशा जत्रा टाईमला भरपूर पाहुणा येता, त्यांनी करता निघवा ना, मग कुणाला भेटणार नाही. आणि आता अशी डायरेक्ट जाऊ वावर मग आणि मग आया बियाला भेटू आणि निघू तंग शेवगा तंग बी मला बी टाईम नाही होता आहे. तर चला निघू आता. तरी मित्रमंडळी, चला बरं, आयाला भेटाय ग्यात, गप्पा गोष्टी होई ग्या आणि आता 6 वाजी ग्यात, तर पटापट निघू शेवगाला आपला आपला. तरी मित्रमंडळी, आता पोचना पिंपळनेर मग. तर चला आता दही वगैरे लिलेज मस्त भात न्यारी खायला. तर मस्त फ्रेश दही वगैरे लिलेज आता मस्त अठरी अर्धा किलो काका मोजी राहिना. तरी मित्रमंडळी, मस्त फ्रेश दही लिली दी. आता निघू मग, 7:30 वाजी ग्यात संध्याकाळना. तरी मित्रमंडळी, मै अट साई लॉन्स पर थांबेलो आणि अट सकाळ लगीन माना सबस्क्रायबर तेना मित्रना लगीन, त्यांनी मला मेसेज करेल होता की लग्न लेवाना म्हणून. तर चला डेकोरेशन देखाडू अट मला दिसना तर साईडनी. अय देखा मित्रमंडळी, डेकोरेशन होईल अठ एकदम दनादन. आणि सकाळना लगीन अठ आणि आज हळद वही. तरी मित्रमंडळी, आता पोचनाव घर, संध्याकाळना 7:30 वाजेलत आणि आता मस्त फ्रेश ब्रेश होऊ, हातपाय धुवू आणि मग चहा वगैरे पिऊ. तरी मित्रमंडळी, आपली चहा वगैरे तयार होई गई, तर आता चहा वगैरे ले.
3 hours later.
जेवण तयार होई गया का? चला मग बस. तरी मित्रमंडळी, चहा वगैरे पिवा गया आमनी आणि आता रातना 9:30 वाजणार, तर आपला जेवण बी तयार होई गया, तर आता जेवण वगैरे कर्ज. तरी मित्रमंडळी, आता जेवणला बस आणि आमनी व साखर, दही आणि वरण भात. तर चला जेवायला. तरी मित्रमंडळी, आमना जेवण वगैरे होई गया. तर आजना ब्लॉग अटच थांबाडू. जर ब्लॉग आवडना आहे तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके, बाय.